तर मित्रांनो, आज आपण निघालोय वजीर सुळक्याकडे. तर आपण रात्री पुण्यातून निघालेलो आणि maharashtra rangers सोबत आज आपण trek करतोय हा. तर ही पूर्णपणे rock climbing आहे.
तर आपण मठापासून निघाले आणि समोर जो दिसतोय तो पहिला तो आहे वजीर सुळका आणि हा या साईडला हा मावळगड. चला कंटिन्यू करू, वरती जाऊन मस्त व्ह्यू घेऊ. ॲक्च्युली मठापासून निघाल्यावर आपल्याला कंटिन्यू 1.5 ते 2 तास चालावं लागतं आणि हे असं मध्ये थोडे जंगल आहे, सगळी पानं पडलेली आणि पुढे जाऊन पूर्ण स्टेप आहे, जागेवरतीच चढाई आहे. आता सध्या तर सगळं सपाट आहे, पाहू कसं होत आहे. आता आपण एक अर्धा तास चालून आलो आहे. ॲक्च्युअली रोड स्पेसिफिक नाही आहे, तर धबधब्याचे रोड पाहून वरती वरती जावं लागतं आपल्याला. आपण सकाळी 6:45ला निघालेलो खालनं, आता 7:45 झालेत, सूर्य पण उगवलाय आणि समोर दिसतोय आपण पिनॅकल. तर आता आपण वजीर सुळक्यापाशी आलोय आणि रेंजर आता सगळं काही सेटअप करतात आहे. आणि पूर्ण जर त्याची हाईट पाहिली तर अराउंड 250 फीट टॉल आहे आणि पूर्ण क्लाइम्बिंग 90 डिग्री रस्सीने आहे. मजा येणार आहे खूप. कंटिन्यू राहा, पाहत राहा व्हिडिओ. चलो बाय.
आपल्याला वजीर सुळक्यापाशी येण्यासाठी लागले 1.75 तास आणि आता आपण ॲक्च्युअल rock climbing चालू करतोय.
ओमकार सर्वात शेवटी.
तर याआधी मी तेलबेला एकदा rock climbing केलेली, पण ती खूप कमी होती. तर जेव्हा तुम्ही अशा कठीण ठिकाणी जाता वजीरसारख्या, तर तुमच्या मनगटांमध्ये आणि बोटांमध्ये खूप जास्त ताकद हवी आणि त्याचीच पूर्ण परीक्षा आज इथे घेतली जाते.
तर हे rock climbing करताना ॲक्च्युली आपल्याला 4 टप्पे आहेत. तर आता मी तिसरा टप्पा चढून आलोय आणि चौथ्या टप्प्याकडे चाललोय.
फायनली आत्ता आपण वरती आलोय आणि बाजूला दिसतोय तो आहे माहुळगड. आत्ता आपण वजीर सुळका पूर्णपणे कंप्लीट केला आणि आता rappeling करून आपण खाली जात आहे. आपल्याकडे पूर्ण इक्विपमेंट आहेत, सेफ्टी आहे, पण मधामध्ये सहज एक विचार येऊन जातो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मावळे कसे चढत असतील आणि कसे उतरत असतील.
तर अशा प्रकारे आपण वजीर सुळका पूर्णपणे rappeling करून खाली आलो. Thanks to Maharashtra Rangers, त्यांनी खूप चांगला हा प्रोग्राम अरेंज केलेला. चला तर भेटूया पुढच्या trek मध्ये. Thank you for watching this video.